त्यांचा पदस्पर्श व्हावा, पण दरवर्षी अडीअडचणीनिमित्त ते काही आपल्या या व्यासपीठाच्या ठिकाणी येत नाही, परंतु आज त्यांनी अतिशय आमची सेवा तर खूप छान दिलेलीच आहे, पण आमच्यासाठी वेळ काढलेला आहे, आदिवासी बांधवांसाठी वेळ काढलेला आहे, त्यासाठी मी पुनश्च एकदा त्यांचं स्वागत. मी आमचे जिल्हा परिषदेचे सन्माननीय विठ्ठलजी भगत साहेब, अगदी कार्यक्रमाचं वेळेचं भान ठेवून सर्वांनी दोन दोन मिनिटं बोलायचं आहे, त्यामुळे मी भगत साहेबांना विनंती करेन की
जय आदिवासी. या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत जाधव साहेब, संपूर्ण व्यासपीठ या आदिवासी कार्यक्रमाची फक्त नऊ वर्षापासून या खर्डी विभागात सुरुवात झाली आणि तिथून मी या कार्यक्रमाला जॉईंट आहे. सर्वांना आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय आदिवासी, जय जवान.
धन्यवाद भगत साहेब. त्याचबरोबर मी जाधव साहेबांना म्हणतात असं की अध्यक्ष भाषण झालं की कार्यक्रम संपतो. बरं, अध्यक्षांचं भाषण झालं की कार्यक्रम संपतो असं असतं, त्यामुळे आलेल्या सूचनेवरून मी जाधव साहेबांना थोडंसं मागे ठेवून आमचे पोलीस निरीक्षक सन्माननीय जाधव साहेब शुभेच्छापर आमच्या या बांधवांना फक्त दोन मिनिट शुभेच्छा जरी दिल्या तरी आम्ही खूप समाधानी राहू. आदरणीय जाधव साहेब.
सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या आमच्या पोलीस दलातर्फे शुभेच्छा. आणि आजची रॅली आणि आजचा हा कार्यक्रम अतिशय छानरित्या या ठिकाणी पार पडला. तरी सर्व जे कार्यकर्ते आहेत आणि सन्माननीय आपले जे कार्यकर्ते आणि इतर जे त्यांचे नेते मंडळी असतील त्या सर्वांना मी या ठिकाणी जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. आयोजकांची सूचना यायच्या आधीच ताटे वाढायला सुरुवात केली, कार्यक्रमाचा सगळा गोंधळ होणार. त्याचबरोबर मी आदरणीय पवार साहेब, बरं नाही, त्याचबरोबर आमच्या माझा माझा खरोखर आग्रह होता की युवा पिढीसाठी थोडंसं मार्गदर्शनपर भास्कर तू बोलावं ही माझी इच्छा आहे आणि अगदी पाच मिनिटासाठी का होईना आमचे बंधू भास्कर मसे, मी यांना विनंती करते की पाच मिनिट आपण या युवा पिढीला थोडंसं मार्गदर्शन करावं.
धन्यवाद मॅडम. मंचावर उपस्थित सर्व आदिवासी समाजाचे कार्यकर्ते, त्याचबरोबर आपल्याला ज्यांनी संरक्षण दिलं ते पोलीस यंत्रणा. मित्रांनो, आज जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सर्व रॅलीच्या स्वरूपामध्ये आपण जमलेलो आहोत. परंतु त्याचबरोबर आज दुसरा कार्यक्रम जर आपण बघितला तर लाडक्या बहिणींचं रक्षाबंधन सुद्धा आहे. त्याचबरोबर कोळी बांधवांचं नारळी पौर्णिमा सुद्धा आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे क्रांती दिन सुद्धा आजच्या दिवशी आहे. मित्रांनो, जागतिक आदिवासी दिवस म्हणजे काय, तर आपण रॅलीमध्ये सर्वांनी एक गाणं वाजवलेलं होतं की आदिवासी जागा झाला. मित्रांनो, नुसतं आदिवासी जागा होऊन चालणार नाही, तर ज्या एकोणीसशे चौऱ्याण्णव साली चौऱ्याण्णव ला जो आदिवासी जागतिक दिनाचा दिन म्हणून ज्या संयुक्त राष्ट्राने जी मान्यता दिली आणि त्याच्यामध्ये एक प्रामुख्याने एक नमूद केलेला होता की आदिवासींच्या ज्या सोयी सुविधा आहेत, आदिवासींचं जे शिक्षण आहे, आदिवासींचं जे आरोग्य आहे, आदिवासींच्या वेगवेगळ्या क्षेत्रातील जे काम करण्याची जी पद्धत आहे ती कुठेतरी पुढे गेलं पाहिजे, आदिवासींनी जागा झालं पाहिजे. आणि ते जागा होण्यासाठी जी प्रमुख जी भूमिका आहे ती म्हणजे शिक्षण. मित्रांनो, आदिवासी भागामध्ये आपण बघतोय की बरेचसे जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी कुठेतरी मध्यंतरी शिक्षण सोडून देत आहेत. अरे, शिक्षणाशिवाय पर्याय नाही, शिक्षण घेतल्याशिवाय आदिवासी बांधव पुढे जाणार नाही, हे आपल्याला मागचे जे आदिवासी जे कार्यकर्ते आहेत, जे नेते आहेत त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे मित्रांनो. परंतु आजची पिढी जर बघितली तर कुठेतरी व्यसनाच्या आहारी गेलेले आपल्याला दिसते, कुठेतरी क्रिकेटच्या मागे जाताना दिसते. पण आपल्याला एक समजलं पाहिजे की क्रिकेट खेळला पाहिजे, परंतु क्रिकेटच्या मागे शिक्षणाची काय किंमत आहे हे सुद्धा आपण जागृत घेतलं पाहिजे. मित्रांनो, आज आपण बघतोय ज्या आपल्या महाराष्ट्रामधल्या ज्या साडेबारा हजार ज्या आदिवासींच्या विशेष पद भरतीच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्यासाठी सुद्धा आपण रस्त्यावरती उतरलो पाहिजे. आज शिक्षणाची काय अवस्था केलेली आहे, ज्या आदिवासी विद्यार्थ्यांसाठी आदिवासी विभागाने ज्या आश्रमशाळांची निर्मिती केली त्या आश्रमशाळांची आज काय अवस्था झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो, जास्तीत जास्त तरुण वर्ग आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आज पोलीस पूर्व भरतीचे प्रशिक्षण घेतलं पाहिजे, लष्कराचं पूर्व भरतीचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्या समोर अकॅडमीज आहेत, त्या अकॅडमीमध्ये जास्तीत जास्त तरुणांनी गेले पाहिजे. मित्रांनो, नुसतंच आपण गाजावाजा करून चालणार नाही.
जो आज आपला जो आदिवासी समाज आहे त्या समाजाने कुठेतरी पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या समाजामध्ये जे कोणी पोलीस यंत्रणेमध्ये आहेत, कोणी शिक्षक आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत, त्यांचा सुद्धा आपण ह्या ठिकाणी त्यांचा विशेष त्यांचा आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी सुद्धा आम्हाला मार्गदर्शन केलं पाहिजे आणि भविष्यामध्ये आपला आदिवासी तरुण, आपला विद्यार्थी कसा पुढे जाईल हे बघलं पाहिजे. आणि मला जे बोलण्याची दोन जी संधी दिली त्या कमिटीचा मी आभारी आहे. धन्यवाद. जय जोहार.
धन्यवाद भास्करजी म्हसे, ज्यांचं सहा जिल्ह्यांमध्ये आदिवासी जमातीवर आणि जातीवर ज्यांनी गाढा अभ्यास केलेला आहे ते आमचे बंधू आदरणीय भास्करजी म्हसे साहेब. खरं तर हे व्याख्यान आपल्या तरुण पिढीसाठी खूप महत्वाचं आहे. डीजेच्या पुढे व्यसनाधीन होऊन, बेहोश होऊन डीजेच्या पुढे नाचणं एवढाच म्हणजे आपला जागतिक आदिवासी दिन नाही, तर आपले हक्क आणि आपले कर्तव्य, आपल्या जबाबदाऱ्या आणि आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आज आपल्यामध्ये प्रबोधन असणं काळाची गरज आहे. आणि ही काळाची गरज लक्षात घेता कदाचित हा जागतिक आदिवासी दिन खूप महत्वाचा आहे असं आपण म्हणूया. बोलण्यासारखं खूप आहे. मला माहिती आहे माझे व्यासपीठावर प्रस्थापित सर्व मान्यवर अगदी दोन दोन तास जरी त्यांच्या पुढ्यात माईक असला तरी ते न थकता बोलतील आणि त्यांचे अतिशय चांगले विचार जे आज वेळेअभावी आपल्याला मांडता येत नाही किंवा आपल्याला ऐकता येत नाही. मी आधीच म्हटलं होतं आपल्या आदिवासीमध्ये खूप स्टॅमिना आहे, ते दोन तास का दिवसभर नाचतील पण त्यांचे दुखणार नाही पाय. असं असताना देखील वेळेचं भान ठेवून आपण सगळेजण वेळेत या सभेच्या ठिकाणी आलो आणि आपली ही सभा संपन्न होत आहे. यानंतर मी आजच्या या रॅलीचे अध्यक्ष सन्माननीय जाधव साहेब, मी यांना विनंती करते की आपण दोन मिनिट उद्बोधनपर व्यक्त व्हावं.
सर्वात प्रथम आज या ठिकाणी सर्व जे माझे आदिवासी बांधव उपस्थित आहेत त्यांना या आदिवासी दिनाच्या, जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. फार वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे जास्त आपल्याला काय लांबवत बसवायचं नाही, परंतु या जागतिक आदिवासी दिनानिमित्त संपूर्ण भारतामध्ये, अर्थात आता जगानेच आपल्याला जागतिक आदिवासी दिन प्रदान केलेला आहे, परंतु आपल्या संपूर्ण देशामध्ये आज जागतिक दिन म्हणजे हा एक प्रकारची आपली दिवाळी असते. प्रत्येक भागाभागामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक ठिकाणी आदिवासी दिवस हा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो.
हा साजरा करत असताना जी आपली संस्कृती आहे, आदिवासी संस्कृती आहे, आदिवासी विचार आहेत, आदिवासी देवदेवता आहेत, या सर्वांचा आपल्याला माहिती असली पाहिजे. आपल्या याच्या नंतरच्या येणाऱ्या पिढीला त्याची माहिती असली पाहिजे. त्याच्यामुळे आपण हा जागतिक आदिवासी दिनाचा संपूर्ण माहिती ही आपल्या सर्व मागच्या जे आपले मुलं वगैरे जे आहेत यांना ही माहिती देत असतो आणि त्याच्यातून आपण आपल्या ज्या काही चालीरीती आहेत, ज्या काही रूढी आहेत त्या आपण आपल्या सर्व जनतेपर्यंत, आपल्या आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचवत असतो. आदिवासी दिनाच्या या कार्यक्रमानिमित्त आताच आपल्याला सांगितलं की शासनाने भरपूर योजना दिलेल्या आहेत, आदिवासींना शासनाने भरपूर योजना दिलेल्या आहेत, परंतु त्या योजना आदिवासीपर्यंत येतात का? त्या योजना आदिवासींपर्यंत येऊन त्याचा खरोखर लाभ त्यांना मिळतोय का? याचा जर आपण उहापोह करायला गेलो तर या आदिवासीपर्यंत खरोखर या योजना येतच नाहीत आणि आल्या तरी त्या तुटपुंज्या असतात. ज्या योजना मिळतात त्या आपल्याला माहिती नसतात, त्याच्यामुळे आपण मागेच राहतो. त्याच्यासाठी आपण सर्व आदिवासी बांधवांनी या ठिकाणी ज्यावेळेस एकत्र येऊ, कुठल्याही एक लक्षात ठेवा, संघटितपणा ज्यावेळेस आपल्याजवळ असेल त्यावेळेस कुठलाही प्रशासन असो ते प्रशासन आपल्यासमोर नतमस्तक होईल. परंतु जर आपला संघटितपणा नसला तर आपल्याला कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी सहकार्य होणार नाही. त्याच्यामुळे मी जाता जाता, कारण फार वेळ झालेला आहे, आपणा सर्वांना एकच सांगेन की जर आदिवासींना खरोखर आपली उन्नती करायची असेल तर शिक्षण हा सर्वात महत्त्वाचा त्याचा एक साधन आहे. शिक्षणाशिवाय आज तुम्हाला काही मिळणार नाही. याच्या अगोदर ज्यावेळेस आमच्या पिढी झाल्या त्यावेळेस तुम्हाला शिक्षण नव्हतं तरी नोकऱ्या मात्र चार चार वेळ, कारण मी ज्यावेळेस कामाला लागलो त्यावेळेस मला एका वेळेस चार चार नोकऱ्या मिळाल्या होत्या, म्हणजे इतक्या नोकऱ्या होत्या. आज मात्र मुलं, आपल्या आदिवासी मुलं शिक्षण घेऊन बाहेर पडतात, परंतु त्यांना नोकऱ्या मात्र हा मिळत नाहीत. त्याच्यामुळं शिक्षण हा सर्वात महत्त्वाचा आहे. जर शिक्षण नसेल तर आपल्याला आज कुठेही बाजारामध्ये आपल्याला किंमत नाही. म्हणून शिक्षण घेऊन आपण संघटित झालं पाहिजे आणि जर संघटित झालो तर निश्चितच आपण आपल्या येणाऱ्या सुखसुविधा ज्या काही आपल्याला पाहिजेत त्या आपण मिळवू शकतो. म्हणून मी आदिवासी बांधवांना या ठिकाणी एक विनंती करतो की आपण संघटित होऊन आपण आपल्या ज्या काही शासनाने आपल्याला ज्या योजना दिलेल्या आहेत त्या योजनेचा आपण लाभ घ्यावा. जास्त लांबवत बसत नाही, मी इथेच थांबतो. जय आदिवासी.
धन्यवाद जाधव साहेब. बघा, कार्यक्रम कितीही संपवण्याचा प्रयत्न केला तरी तो न संपणारा कार्यक्रम असतो. आताच या सकाळपासून या रॅली करता ज्यांनी उपस्थिती दाखवलेली आहे ते आमचे आदरणीय अनिलजी मडके साहेब यांनी या कार्यक्रमासाठी दोन हजार रुपयाची रोख देणगी दिलेली आहे. मी आयोजकांच्या वतीनं त्यांची खूप आभारी आहे. त्याचबरोबर सकाळपासून धरती आबा बिरसा मुंडा यांच्या भूमिकेत, त्याचबरोबर राघोजी भांगरेंच्या भूमिकेत आपले बोसपाडा येथून दोन मुलं आहेत ज्यांनी सकाळपासून काही न खाता पिता साहेब, त्याबरोबर दिघे साहेब आणि यांच्यासारखे अनेक दानशूर व्यक्तिमत्व ज्यांच्या सहकार्याने आणि अथक परिश्रमाने हा महारॅलीचा कार्यक्रम संपन्न होतो, या सर्वांचं मी शब्द सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत करते. मला माहिती आहे शाल श्रीफळ देऊनही तुमच्या ऋणातून मुक्त होता येणार नाही, परंतु वेळेअभावी आणि पोटात कोकलणाऱ्या कावळ्यांची हाक ऐकण्यासाठी म्हणून हा आपला कार्यक्रम आपण पुढे नेत आहोत. आणि हा स्वागताचा थोडक्यात साधक बाधक कार्यक्रम आपण येथे संपवूया. आणि मी मान्यवरांना आदरणीय
या ठिकाणी प्रत्येक वर्षी या कार्यक्रमाचं समालोचन करणाऱ्या आपला पानगा मॅडम, कळलं का, सकाळपासून सकाळपासून पाण्याचा एकही घोट न घेता त्यांनी या कार्यक्रमाचं समालोचन करत असतात. त्यांचं मात्र स्वागत झालंच पाहिजे. मी आमच्या डिगेताईंना विनंती करतो की त्यांनी सुद्धा त्या न, न, कल्पना मॅडमचं स्वागत करावं आणि त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
आपल्या सर्वांची आभारी आहे. त्याचबरोबर या रॅलीसाठी आपल्याला संरक्षण दिलं, कुठेही या रॅलीला गालबोट लागलं नाही, ते आमचे आदरणीय पोलीस अधिकारी जाधव साहेब असतील, त्याचबरोबर तिडके साहेब असतील, मी यांचा आमच्या आयोजकांच्या वतीनं आभार व्यक्त करते. त्याचबरोबर हाडाची पत्रकारिता जे आपल्याला या शहापूर तालुक्यामध्ये ज्यांचं नाव आहे ते उपेंद्रजी, त्याचबरोबर योगेशजी शेनाय, मी यांचं देखील कमिटीच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करते. त्याचबरोबर आमच्या या खर्डी ग्रामपंचायतच्या माजी सरपंच आदरणीय डिगे मॅडम, त्याचबरोबर सदस्य डिगे मॅडम, त्याचबरोबर आमच्या सर्व निखाडे काकी आणि व्यासपीठावर बसलेले पाठीमागे भास्करजी मशे असतील, त्याच्याबरोबर सर्वच व्यासपीठ आमचे गुरुजन असतील, आदरणीय सर्व व्यासपीठाचं मी या आयोजकांच्या वतीनं आभार व्यक्त करते. आणि दरवर्षी आपला हा रॅलीच्या कार्यक्रमासाठी तुमचं असंच सहकार्य लाभेल अशी आशा करते. त्याचबरोबर आदरणीय वीर साहेब असतील, अनेक कार्यक्रमामधून त्यांनी वेळ काढून सगळेच बंधू भगिनी वेळात वेळ काढून या रॅलीसाठी उपस्थित आहेत. मी सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करते. त्याचबरोबर थोडं.